शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या अक्षता सोहळ्यादरम्यान उपस्थित पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सर्व मानकरी व उपस्थित भाविकांशी मनमोकळ्या गप्पा मारत यात्रेच्या परंपरा आणि सामाजिक सलोखा यांचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांच्या साध्या आणि आपुलकीच्या वागणुकीमुळे कार्यक्रमात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. याप्रसंगी पालकमंत्री गोरे यांनी सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देत यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. धार्मिक परंपरा आणि लोकसहभाग यांचे सुंदर दर्शन घडवणारा हा सोहळा भाविकांच्या स्मरणात राहणारा ठरला.
भाऊ, आज जे आहे ते तुम्ही अ, सिद्धरामेश्वर महाराजांच्या अक्षता सोहळ्याला बाराबंदीत उपस्थित राहिलेला आहे. सोलापूरकरांना काय शुभेच्छा द्याल?
नाही, सिद्धरामेश्वराच्या या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं आणि अक्षता सोहळ्याच्या निमित्तानं सोलापूरच्या जनतेला मी मनापासूनच्या शुभेच्छा देईन. खास करून सोलापूरच नाही तर महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून सिद्धरामेश्वराचे भक्त या ठिकाणी आलेले आहेत आणि उत्साहानं या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी आल्यानंतर समतेचा संदेश सिद्धरामेश्वराचा घेऊन इथून लोक जातात आणि इथं आल्यानंतर एक शांती, समाधान या सोहळ्यामध्ये सहभागी झाल्यानंतर मिळतं. सर्व जातीचे, सर्व धर्माची लोक एकत्र येऊन या सिद्धरामेश्वराच्या सोहळ्यामध्ये सहभागी होतात, याचा एक आनंद या ठिकाणी आल्यानंतर अ, अनुभवायला मिळतो.
भाऊ,
भाऊ, एक वेगळा संदेश देण्याचाही प्रयत्न केला. सिद्धरामेश्वराच्या चरणी कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही असं म्हणून तुम्ही स्वतः खाली बसून या यात्रेमध्ये सहभागी झालेले आहात.
अरे, भगवंताच्या दारात कोणच छोटा आणि कोणच मोठा नसतो. सिद्धरामेश्वराच्या या अ, अक्षता सोहळ्यामध्ये सहभागी होताना इथं आलेला कोण व्ही आय पी नसतो, सगळे आलेले सिद्धरामेश्वराचे भक्त असतात आणि त्या ठिकाणी भक्तामध्ये येऊन बसून या सोहळ्याचा आनंद घेणं आणि सिद्धरामेश्वराचा आशीर्वाद घेणं याच्यामध्ये एक वेगळा आनंद या निमित्तानं असतो. तो आनंद व्ही आय पीमध्ये बसून मिळत नाही, हे या निमित्तानं इथं अनुभूती घेतल्यानंतर लक्षात येतं.